शेतात साचलेले पाणी बाहेर काढण्यात यावे, ऊसाचे झालेले नुकसान देण्यात यावे, अन्यथा उपोषण करण्याचा निर्धार शेतकरी भाऊसाहेब रामभाऊ परभाने यांनी सांगितले. वडगाव रासाई, तालुका शिरूर येथील शेतकरी भाऊसाहेब परभाने यांच्या 8 एकर शेतात गेली 15 दिवसांपासून पावसाचे पाणी साचल्याने ऊसाचे मोठे नुकसान झाले आहे. मांडवगण फराटा ते कोळगाव डोळस रस्त्याच्या कामात जुनी निचरा नळी बुजवली गेली असून त्यामुळे गट क्रमांक 885 मधील शेतात पाणी साठून राहत आहे. पंतप्रधान ग्राम सडक योजनेअंतर्गत रस्ता उंच केल्याने नव्या निचरा यंत्रणेअभावी संपूर्ण शेती जलमय झाली आहे. त्यामुळे ऊसासह उर्वरित पिके नष्ट होती. त्यामुळे नुकसान भरपाई मिळावी व शेतातील पाणी जाण्यासाठी सोय करण्यात यावी, अशी मागणी शेतकरी भाऊसाहेब परभाने यांनी केली आहे. U24 तास न्यूज, उंडवडी सुपे, युवराज इंदलकर.